कुठे
की अं, तू एकदाच्या दोन वेळा किती मला एकच घेऊ, वरून पैसे संपल्यावर काही यायचं नाही.
आणो इकडे.
आहे.
चल ये. जेवली का तू?
नाही.
मग तशीच रागाच्या भरात शाळेत जातात का? हम्म. का तिला काय म्हणते तू?
मी काय नाही.
काय झालं नेमकं?
अहो, ती म्हणते की गाणं दोन वेळा घेतला, गेल्या वेळेस दोन वेळा घेतला का नाही, एक वही नसते.
इकडे.
नाच नाही केली पप्पा, मी लिहिलंय त्याच्यात.
बार मग ती किती अभ्यास करते तुला माहिती का? काल ही बी सी डी की मला काढून दावली तिने. हा, तिच्यासारखा अभ्यास घरात कोण करतंय का?
अगं तिला लय अभ्यास असतो अनुष्का.
चल ये.
पाच वेळा एबीसीडी लिहायची असते, पाच वेळा एक दोन लिहायचं असतं मराठीतून इंग्लिशमधून. ती किती वेळा झालं?
एवढा राग राग चांगला नाही का?
दहा वेळा झालं. नाव पाच वेळा लिहायचं.
किती वह्या द्यायच्यात? वह्या कुठे येतात?
घ्यायच्यात दुकानातनं.
म्हणजे नव्या घ्यायच्यात वय?
हां, आणि ती म्हणती दोन घ्यायच्या आणि ही म्हणती एक घे. आणि ती म्हणती पैसे संपून गेल्यावर काय करायचं, मला दोन वह्या घ्यायच्यात. <laughs>
पैसे कुठे आहेत तुझ्यापाशी?
तिची वही संपली आहे.
तर मग मी देते होय.
तिला किती आणलेल्या आपण अनुष्का वह्या?
दोन दोन.
दोन दोन आणल्या होत्या आणि तू परत नी गावातनं दोन आणलेल्या, म्हणजे तिने चार वह्या संपवल्यात.
अभ्यास करता येईल करून लेकराला तुम्ही ला कुशाला त्रास देता.
थांबा, मी काढ.
अजिबात लेकराला त्रास देत जाऊ नका. डबा भरून, डबा भरलाय का?
भरलाय.
आणि डबा सगळा फिनिश करायचा. काय भरले?
अयो,
ही डबा भरायची पद्धत आहे का तुझी?
पातळ भाजी भरली वय आणू तिला.
ही ही डबा भरायची पद्धत आहे का तुझी?
मी भरली या.
डबा कोण भरला आज अनुष्का?
मी.
लय अवघड आहे.
काय झालंय?
एकच दिवस म्हणलं डबा भर तिचं.
हो का पैसे?
हा, वय कुठे आहे तुझी? आणि मला सगळ्या वह्या संपलेल्या लावायच्या आज. एका एकाचं काय खरं नाही.
शेवट.
काय झालं अनुष्का? काय झालं? हे? एक तरी पान राहिले का?
कपड्यावर सांडेल आणू.
म्हणूनच घ्यायची की एक, मी म्हणते एक घे, ती म्हणते दोन घे, आणि दोन घेतल्यावर एक वय ह्या शिस्तिकाला कुठं पण टाक गावात पण.
आणि ती काय म्हणते? मग किती घ्यायच्या?
दोन.
दोन घेतले मग एक त्याच्या.
पैसे
तुम्हाला.
वीस रुपये देतात का? दहा रुपयाला वय आहे का?
नाही येत.
अहो हो का?
किती तर माझ्या पेंटीच्या खिशात दहा वीस रुपये आहेत, घ्या.
चाळीस चाळीस तुमच्याच बँकेत.
तीस घेतले.
तीच घेतल्या तू.
मम्मीने दिल्या ते परत नाही घेतलं.
काय बोलावं ह्यांना आणि काय बोलावं की तुला.
का?
एकदा साकल्पमधनं तुम्हाला वह्या आणतो डझनभर, पण दोन वह्या आण, पण ती वय शेवट ज्या वेळेस सगळ्यात शेवटी संपल, लक्षात ठेव, सगळी संपवायची.
चाळीस.
शेवटचं पान दावायचं मला, दुसरी वहीला हात लावायचा.
अहो ती लिहिती, लय लिहिती ती,
लिहिते की मला मान्य आहे की.
तिथे लिहायचं होतं सरा कशा पण रेषा ओढायला म्हणून सरांनी लिहून.
बर, मला बघून दे पानं लिहिल्यात कसं ते.
सगळी लिहित ती,
जाऊ, मला बघून दे.
लय अभ्यास करते ती. बघा लिहिल्यात का?
सरांनी इथं आळ केले. येते ना नाव लिहा पप्पाचं.
तुम्हाला दाखवायचं द्या. मी दोन्ही पण नीट लिहिलेलं दाखवते तुम्हाला. एक दोन्ही नीट लिहिलेलं, हे दोन्ही पण नीट लिहिलं. माझंच अक्षर आहे.
रेष सरळ अक्षरात लिहायची असती, सरळ वाढायची. आज संध्याकाळी मी अभ्यास घेतो तुमचा, ठीक आहे? हा
द्या पैसे वह्या आणाय.
दिलेत की आता तीस रुपये माझ्या पेंटीच्या खिशातले. दोन वया आणि लेकराला काय
आणू राहू दे, मी डबा भरते तिचा परत.
आणि राग मानायचा नाही आणि तसं शाळेत जायचं नाही न जेवता. मला सांगत जा काय करायचं ते. आणि डोक्यात कसं काय खांजावतंय?
वडून बांधलं काय आता तिला विण्यात तशा लागतात ते रोज. काय झालं?
अंदा धुवून
माझ्या बरोबर
मी डबा भरते तिचा. झालं ना, मिटलं ना तुमचं?
काय लागा पोरीला त्रास देता त्याला का तुम्ही? लेकरं दोनच आहेत तर त्या दोन लेकरांना सांभाळाय ना म्हणजे आपण माणसं आहे का?
मी नाही त्रास देत, तिचं नानूच चालतं आणि लगेच तना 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 निघून जायचं.
हा
म्हणजे पैसेच देते फेकून आणि तुला देते दप्तर देते फेकून.
आणि तसं करतात का चिव्या? हा अय एकटीच कुठे जाणार होती शाळेत सकाळ सकाळी एवढ्या?
आज गंध नाही लावला बाबे तू?
मला मला
हा ती नाड्या नाहीत बांधल्या.
समजा सोडायचा तुमच्या मागं पळत बसायचं.
चला माझं लय काम पडलेलं आहे.
भांडणच करा बघतो एकाकडे.
ठेवला का डबा? हा जा आणि नीट जा. आणि नानू तिला वह्या घे दुकानात ना, घेऊन दे तिला आणि मग पुढे जा. ज्ञानूला अण्णाला आवाज द्या. तर चला व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना. ह्यांचं चाललंय काम, माझं पण कपडे धुवायचं काम चाललं होतं, पण ह्यांचं मध्येच झोपलं. कपडे धुवून झालेले इथं वाळायला टाकायचे तर हो का धुवून ठेवले ते कपडे वाळायला टाकायचे. तर विण्या बांधल्या त्यांच्या दोघींच्या. मिस्त्री येतील आता.
आणि इकडून जायचं.
दरवाजावाला आपला आज आजच्या दिवसात दरवाजा पूर्ण होईल, उद्या डिझाईन वगैरे होईल.
त्यांच्यावर जायचंय म्हणा.
ज्ञानू बरं अण्णा बरं जावा.
मम्मी, अण्णा आपल्या सायकलीवर जात नाही, त्याने अण्णाच्या सायकलीवर जात,
हम्म मग आणि तिची सायकल
तिच्या सायकलीवर नाही जात.
बरं असू दे. बाय कर सगळ्यांना.
बाय बाय.
बाय. हस.
हम्म.
हं.